आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी रितिका कुलकर्णी आणि तुम्ही विधान भवन नागपूर येथून आमच्या प्रतिनिधी केलेली बातचीत पाहूयात आमदार गेले पाच वर्ष जनतेने माझा विश्वास टाकला परंतु विश्वास टाकल्यानंतर भविष्यात देशात कोणाला माहीत नव्हतं एवढी मोठी महामारी येईल ज्या लोकांनी जनतेने त्या ठिकाणी श्वस टाकलं आणि मला सदोतीस हजार मतांनी निवडून दिलं परंतु दुसरं अधिवेशन आलं आणि मोठ्या प्रमाणात कोरोनाची लाट आली जगावर देशावर राज्यावर गावावर पूर्ण दो आली दोन वर्ष या ठिकाणी मतदारसंघ विकासापासून दूर आहे परंतु विकास सुरू झाला आणि परत या ठिकाणी सरकारात बदल झाला आणि विरोधात असल्यामुळं त्या ठिकाणी मला जास्त काम करणे संख्या मिळाले नाही फार मोठी कारण असते देद पण त्याच कळत ना कळत या माध्यमातून जिथे जिथं जरी दा। विरोधात असेल परंतु काही सत्तेतल्या मंत्र्यांनी आजीदादांनी सदस पंचवीस वर्ष आजीदादाच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समिती काम केल्यामुळे त्या ठिकाणी ती जागा काँग्रेसची होती काँग्रेसचा आमदार शिवसेनेत गेल्यामुळं ती जागा काँग्रेसला आणि होती त्या दृष्टीने दादानी त्या ठिकाणी विकास दृष्टीने कुठे मागं कुठं पाहिलं नाही निधी उपलब्ध करून दिली विकास कामं झाले पाण्याचे असतील रस्त्याचे असतील आणि अतिशय मोठा धारशी निर्णय आचारसंहितेच्या अगोदर झाला की उपजिल्हा रुग्णालय गेल्या चाळीस वर्षापासून सतत माझे आमदार त्या ठिकाणी प्रश्न मांडले पण त्याला या शालाने या ठिकाणी गोठेसारख्या ठिकाणी समृद्धी महामार्ग असेल नॅशनल हायवे असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ॲक्सिडंट होता बाहेरून लोक येतात त्यासाठी जिल्हा रुग्णालय व्हावं सतत त्या तालुक्यातल्या लोकांची मागणी होती शेवटच्या वहिन्या या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाला त्याला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाली फार मोठा त्या ठिकाणी त्या मतदारसंघातल्या लोकांना जनतेला दिलासा मिळाला मग तालुका हा माझा मतदारसंघ असं एक क्षेत्रफळ खूप मोठं आहे एकशे सत्तर किलोमीटर नाशिकची लांबी आणि एखादा पेशंट तिथून येत असताना साधारण दोन तीन तास लागत आहेत त्या ठिकाणी आणि पेशंट काय दगावले जात हरसूल या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय अजितदानी मंजूर केलं ते सुद्धा एकशे सतरा कोटी रुपये आणि त्या ठिकाणी सगळ्या मशिनरी असतील डॉक्टर असेल सगळेच लागणाऱ्या वस्तू ठिकाणी मंजूर आहे म्हणून असं काही या ठिकाणी परत विश्वास टाकून जरी या ठिकाणी पक्षाने माझ्या उमेदवारी नाकारली मायुक्ती दालो आजीदा उमेदवारी दिली परंतु आपण कोणत्या पक्षाच्या राष्ट्रवादी दा आजी दा दादा जरी काम झालं नसेल परंतु एक विश्वास लोकांच्या सुखात दुखात रस्त्यावर लोकांना भेटणं फोन उच्चल मी एकही फोन टाळत नाही म्हणून परत लोकांनी विश्वास टाकला जनतेने सगळे गटतट बाजूला ठेवले राजकीय जवळ सगळे बाजूला ठेवले तालुक्यातले सर्व जनता एकंदर आली म्हणून नेते जेव्हा नेते एकंदर आले तर जनता पण एकंदर आली कार्यकर्ते एकंदर आले सगळं राजकीय मत बिझ आता सत्तेच्या हजार मतांनी मला परत निवडून दिलं पण आता परत लोकांच्या जनतेची अपेक्षा वाढली त्याच्या अपेक्षा या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण होईल ही सुद्धा मला या शास्वती आहे की युती सरकार आहे तिन्ही नेते ठिकाणी खंबीरपणे या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या आमदारांच्या उभे आहेत तिन्ही नेत्याची काम करण्याची पद्धत सगळी ते अजिदा असेल फडणवीस साहेब असतील शिंदेसाहेब असतील या नेत्यांनी घेतलेला निर्णय आतापर्यंत कुठलाही निर्णय फेल गेलेला नाही म्हणून अजिदाची पद्धत अशी प्रत्येक मंगळवारी आमदाराला विचारणं मतदारसंघाचं काय काम चाललंय काय करतो मतदारसंघात फिरणं लोकांचा संपर्क मला विश्वास आहे यावेळेस राहिलेले काम पाण्याचा फार मोठा माझा मतदारसंघ या ठिकाणी आदिवशी मतदारसंघ आहे पाण्याचे पर्यंत फार मोठे आहे पाणी आणि आरोग्य आणि रस्ते हे तीन गोष्टी सोडवण्यासाठी माझं स्थलांतर मतदारोग आदिवशी भाग आहे ते स्थलांतर थांबवणं मला गरजेचं ते स्थलांतर थांबवण्यासाठी पाण्याचे परत सिंचनाचं आणि पिण्याच्या पाण्याचं हा प्रश्न विश्वास काँग्रेस सोडल्यानंतर पक्षांतर केलं केलं राष्ट्रवादीच दुसऱ्यांदा आमदार झाले मताधिक्य पण वाढलं नाही पहिलं काँग्रेसमध्ये होता तर राष्ट्रवादी हा पण आता मताधिक्य पण वाढलं ना निवडून आल्यानंतर जनतेने विश्वास टाकला नेत्यांनी श्वास टाकला निश्वास टाकला की जरी काम झाले ना पाच वर्ष चाळीस वर्षात नाही झाले तरी पाच वर्षात आधी दोनच वर्षात मला संधी मिळायची टिकून निधी उपलब्ध केली रस्ते झाले पाण्याचे ठिकाणी सत्तर पंचायत टक्के ठिकाणी गावाला पाण्याचा प्रश्न मी सोडवला तीस पाचशे टक्के जो राहिला तो आता मी आणि आरोग्याच्या दृष्टी ज्या वेळेस आमचा आदिवासी भागातला तो काही पेशंट असेल नातेवाईक असते जेव्हा डॉक्टरने सांगितलं की शिविलला जा की नाशिकला जा पेशंट अगोदर नातेवाईक खसून जातात म्हणजे दोन तीन वर्ष महत्वाचे जनतेला माहीत आहे कार्य करतात आहे गेल्या पंचवीस वर्ष मिशेल्ला पैसे काम केलं मला अनुभव असा परंतु अनुभवाचा दुरुपयोगाचे ठिकाणी निर्भाव झाला नाही पण त्या ठिकाणी मदत पण जास्त झाली आता शंभर टक्के मदत होईल आणि जे काही आता त्या माय डीशा आहे त्या लोकांना मुलांनी आता त्या ठिकाणी सगळं तन्मन धान्य उभे राहिले त्यांना सुद्धा अपेक्षा आहे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे परंतु हे माहितीच सरकार सोडून ही मला खात्री आहे लाडके बहिणी संदर्भात काय लाडके बहिणीच्या बाबतीमध्ये बरोबर आपण तुमचा मी खरोखर आभार मानतो आणि सरकारचे आभार मानतो की मानक दोन हजार एकोणीसला मी उभा राहिलो त्यावेळेस एखादी महिला घरातून बोलवा लागायचे उमेदवार ओवाळायचे त्यावेळेस पाचशे पाचशे महिला लाईनीत उभे राहायचे आणि मी त्या ठिकाणी मला वाळायचे म्हणजे त्या ठिकाणी आमच्या दाजी लोक सुद्धा ऐकलं नाही बहिणी लोक बंद होण्याच्या तयारीत आहे असा शंभर टक्के नाही आम्ही सगळे आमदार परत विनंती करणार आहे आता पंधराशे एकवीसशे करू एकवीसच्याऐवजी परत पुढच्या वर्षाला आम्ही तीन हजारापर्यंत एखाद्या कुटुंबात एखाद्या महिलेला जर गॅस भरायला पैसे राहतील आणि त्यावेळेस आमच्या घरातल्या कुटुंबातल्या ते दहाची लोक मागायला घ्यायचे आज ती परिस्थिती तीन हजार तिच्या खात्यावर पडली कॅमेरामॅन विनोद जाधव सह न्यूज प्रतिनिधी रोहित दळवी नागपूर अशाच नवीन न्यूज पाहण्यासाठी संध्या न्यूज चॅनलला लाईक ला, ला, शेअर आणि सबस्क्राईब करा